सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 22मधील नागरिकांना मूलभूत सुविधासह सर्व विकास कामे पूर्ण करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्नशील असल्याची ग्वाही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव यांनी प्रभाग क्रमांक 22 येथील रामवाडी पोगुलमळा येथील रस्ता काँक्रिटीकरण कामाच्या शुभारंभ प्रसंगी दिली. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यातून, नगरसेवक नागेश गायकवाड आणि किसन जाधव यांच्या विशेष प्रयत्नातून महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान अभियान जिल्हास्तर अंतर्गत 15,50,103 रुपये खर्चित रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ किसन जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. त्याप्रसंगी ते बोलत होते.
नगरोत्थान सुवर्ण जयंती योजना या अंतर्गत पोगुलमळ्यामध्ये गेली अनेक वर्ष या ठिकाणी रस्त्याचं काम प्रलंबित होतं. मी असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असतील, आम्हा दोघांनाही या भागातील नागरिकांनी रस्त्याच्या संदर्भात वारंवार त्यांची तक्रार, अडचण सांगत होते. आज प्रत्यक्ष रूपात या रस्त्याच्या शुभारंभाच्या निमित्तानं 15,50,000 रुपयाची तरतूद या रस्त्यासाठी केलेली आहे आणि या रस्त्याचा आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी शुभारंभ करण्यात येत आहे. आणि या भागातील सर्व जे मायबाप जनता आहे ते सातत्यानं माझ्यावर असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आमच्या दोघांच्याही परिवारावर सातत्यानं इथल्या भागातील सर्व नागरिकांचं प्रेम आणि आशीर्वाद हे राहिलेलं आहे. आणि पुढील काळात देखील आम्हाला आमच्या कामासाठी या सर्व नागरिक जनतेचं पाठबळ आम्हाला अशाच पद्धतीनं, मागच्या पद्धतीनंच राहील अशी आशा व्यक्त करतो आणि प्रत्यक्ष रूपात या कामाचा शुभारंभ झाला असं जाहीर करतो.
याप्रसंगी नागेश जाधव, दशरथ गायकवाड, आकाश जाधव, अनिल सुरवसे, जावेद शेख, श्रीकांत पाटील, तौफिक शेख, अब्बास बागवान, आयुष प्रथमेश गायकवाड, शकील चौधरी, जावेद चौधरी, पुष्पाताई जाधव, कोमल जाधव, रेणुकाताई गायकवाड, नबी मकानदार यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 22मधील नागरिकांना मूलभूत सुविधा अत्यंत दर्जेदार पद्धतीने मिळत आहेत, त्याचे सर्वत्र कौतुक होत असल्याची माहिती यावेळी जनतेने दिली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.